सागर मगर, जेऊर बायजाबाई, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये आहोत. मगर साहेबांनी Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडचे शेड्यूल कांद्याला वापरलेले आहेत. आज आपण त्यांना जाणून घेणार आहोत की कांद्याचा त्यांचा अनुभव कसा आहे. मगर साहेब नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, कांदा किती महिन्यांचा आहे?
हा कांद्याला बरोबर 2.5 महिने झालेले आहेत. आज 2 दिवस कमी इथं.
हा, 2.5 महिन्यांचा कांदा आहे.
2.5 महिन्याचा कांदा झालाय हा.
मला एक सांगा, तुम्ही कांद्याला सुरुवातीपासून Norman Borlaug Agriculture India Private लिमिटेडच्या शेड्यूलच्या व्यतिरिक्त दुसरं शेड्यूल केलेलं नाहीये?
नाही, अजिबात नाही. आपण दुसरं कुठलंही शेड्यूल केलेलं नाहीये या वर्षी.
नॉर्मन बोरलॉगच्या प्रॉडक्टच्या अनुभवाविषयी काय सांगाल?
आता हे जे प्रोडक्ट आहेत, आम्ही आतापर्यंत भरपूर कंपन्यांचे प्रोडक्ट वापरले, पण हे जे प्रोडक्ट ह्या वर्षीचा जो वापर केला त्या प्रोडक्टचा, त्याच्यामध्ये 100% रिझल्ट आम्हाला दिसून आले.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आजपर्यंत आमचे कांद्याचे ॲव्हरेज पूर्ण, म्हणजे एका एकरामध्ये किती कांदा निघतो, आजपर्यंत एवढे ॲव्हरेज कधीही निघले नव्हते.
100% रिझल्ट पाहिले. बरोबर.
लाल कांद्यासाठी मी एका एकरात 213 एक वक्कल काढलेलं आहे, 213 आणि 7 गोण्या फक्त गोल्टीच्या.
213. ग्रेट. मित्रांनो, सागर मगर साहेबांनी खरीपाच्या कांद्याला पण वापरलेलं होतं, लाल कांद्याला. लाल कांद्याचा त्यांचा अनुभव सांगतायत की 213 गोण्यांचं वक्कल एका एकरात काढलेलं आहे त्यांनी. आता ह्या गावरान कांद्याला तुमचा अनुभव कसा आहे?
आता या गावरान कांद्याला आतापर्यंत 2.5 महिने झालेत, पण इथून मागचा जो अनुभव आहे तर 2.5 महिन्यामध्ये एवढा मोठा कांदा कधीही होत नाही, कधीही नाही, आजपर्यंत झाला नाही 2.5 महिन्यामध्ये गावरान कांदा.
कधीही होत नाही.
कारण त्याचा टायमिंगच 3 ते 3.25 महिन्याच्या पुढे त्याची थोड्या माना वगैरे साईज दिसायला लागते 3 महिन्याच्या नंतर.
3 महिन्यांच्या नंतर. आता आपण साईज पण चेक करणार आहोत, परंतु तुम्हाला आता तुम्ही म्हणून गेले की बुवा 2.5 महिन्यांच्या कांद्याच्या मानाने कांद्याची साईज आतापर्यंत तुम्हाला अशी झालेली नव्हती.
हा, अशी जाणवली नाही कधी. आणि कांद्याची वाढ पिवळकी अजिबात कुठल्याही प्रकारची आलेली नाहीये.
बरोबर.
म्हणजे सुरुवातीपासून मी दिलेल्या शेड्यूल प्रमाणेच फवारे मारलेत.
बरोबर.
आणि जे आम्ही आतापर्यंत जेवढ्या किमतीचे फवारे लोकल म्हणा, गावातून म्हणा किंवा कुठून आणले होते, तर त्याच्या किमतीपेक्षा कमी किमतीमध्येच एक एकराचे आमचे पूर्ण फवाऱ्यांचे डोस कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे जर आम्हाला 17-18 हजार रुपये लागत होते एका एकराला, लागतच होते, कारण वातावरण खराब झालं की हजार रुपये एक एकराला.
हा, 17 ते 18 हजार रुपये एकराला.
तर आता हे माझं 12 ते 12,500 हजारच. आता शेवट फक्त कांदा फुगवणीसाठी जर काही सोडायचा असेल तर तेवढीच किंमत वाढेल, नाही तर 12-12.5 हजारात माझे पूर्ण डोस झालेले आहेत. कारण एवढी गरजच लागली नाही मला पुढचे डोस द्यायची.
मित्रांनो, हा फार महत्वाचा फीडबॅक आहे. नगर जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी 7 ते 8 फवारण्या घेतात तरी सुद्धा कांदा त्या पद्धतीचा नसतो. मला सांगा, इतर टॉपच्या कंपन्या, तुम्ही तरुण आहात आणि तुम्ही फार चिकित्सक आहात कांद्याच्या पिकामध्ये, तुम्ही आतापर्यंत टॉपच्या ब्रँडचे सगळे प्रॉडक्ट वापरलेले आहेत.
टोटल मी सगळ्यात महाग प्रोडक्ट वापरलेले आहेत.
नॉर्मन बोरलॉगचं तुम्ही डॉक्टर जी वापरलंय, गिरामृत वापरलंय, फॉस्फोरिच वापरलंय, कर्दन वापरलेलं आहे, सेक्युरा प्लस पण वापरलंय.
पण डॉक्टर जी कर्दन वापरलं, सिक्युरा प्लस
म्हणजे कांद्याचा जो पॅकेज आहे तो सर्व वापरलेला आहे.
तो सर्व वापरलेलं.
मला सांगा, मार्केटमधल्या टॉपच्या कंपन्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये नॉर्मन बोरलॉगचे प्रॉडक्ट तुम्हाला कुठे कमी वाटले?
नाही, कुठंच नाही, काही कमतरता नाहीये आणि काही सांगण्यासारखंही नाहीये. म्हणजे जे मारलं आणि ह्याची रेग्युलर औषधाचा फवारणी केल्यानंतर 8 दिवसापर्यंत त्यांचा थोडासा रिझल्ट दिसतो. पण मला असं जाणून आलंय की मिनिमम 20 दिवस याचा पूर्ण रिझल्ट राहतो.
20 ते 1 महिना, 20 ते 1 महिना.
हा, मिनिमम 20 पकडू आपण, 20 दिवस याचा रिझल्ट दिसतो.
मित्रांनो, हा पण फार महत्वाचा फीडबॅक आहे की इतर कंपन्यांचे टॉनिक किंवा इतर कंपन्यांचे प्रॉडक्टचे रिझल्ट जास्तीत जास्त 8 दिवस दिसतात. नॉर्मन बोरलॉगच्या प्रॉडक्टचे रिझल्ट कमीत कमी 20 दिवस राहतात असं मगर साहेबांचं म्हणणं आहे. आता आपण इथे काही कांदे आपण उपटून पाहूया. अडीच महिन्यांची ज्या पद्धतीने पात आहे किंवा कांद्याची जी सिच्युएशन आहे मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, पाहू शकता कांद्याच्या मुळीची कंडिशन आणि ॲव्हरेज कांद्याची साईज आणि पात तुम्हाला कुठेही पातीला कुठेही पिवळसरपणा नाहीये वरच्या पातीला आणि एकदम टवटवीत आणि तजेलदार पात आहे आणि ऑलमोस्ट 2.5 ते 2.75 फुटाची पात आहे. मला सांगा मगर साहेब, गावरान कांद्यामध्ये लोक म्हणतात शक्यतो की फवारण्या लागत नाहीत, परंतु ह्या वर्षी नगर जिल्ह्यामध्ये गावरान कांद्याला सुद्धा करपा, अजून थ्रिप्सचं प्रमाण खूप होतं.
पडतोय, भरपूर प्रमाणात पडतोय, खूप होतो.
आपलं प्रॉडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला ह्याची काही?
मला आलंच नाही. मी सुरुवातीपासून शेड्यूल फॉलो केलं ना, तर मला असा प्रकार कुठं आढळूनच आला नाही सुरुवातीपासून.
धन्यवाद, धन्यवाद. मला सांगा, तुमचं गाव जेऊर बायजाबाई हे कांद्याचा आगार म्हणून ओळखलं जातं.
बरोबर बरोबर.
जेऊर बायजाबाई मधल्या इतर शेतकऱ्यांना तुम्ही कांदा ह्या पिकाविषयी काय सल्ला द्याल नॉर्मन बोरलॉगच्या प्रॉडक्ट विषयी?
आता मी जेऊरमध्ये बऱ्याच लोकांना ऑलरेडी फीडबॅक पण दिलेला आहे आणि ते प्रोडक्ट पण वापरायला दिलेले आहेत.
कमीत कमी किती शेतकऱ्यांना सांगितलं तुम्ही
कमीत कमी मी 20 ते 25 शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरायला दिलेत आणि त्यांचे जे फीडबॅक आहेत ते आजपर्यंत त्यांनी वापरलेल्या औषधांपैकी याचे जे फीडबॅक आहेत ते सगळ्यात बेटर होते.
वापरायला दिले? हा. मित्रांनो, सागर मगर साहेबांनी पृथ्वी ॲग्रो सर्व्हिसेस नगरमध्ये कमीत कमी जेऊर मधले 25 शेतकरी पाठवले होते.
जेऊर, उमरेगाव.
जेऊर, उमरे, नॉर्मन बोरलॉगच्या प्रॉडक्ट वापरण्यासंदर्भात त्यांनी स्वतःहून मला आतापर्यंत जवळपास 30 ते 40 वेळा फोन केले असतील की ह्या शेतकऱ्याला मी प्रॉडक्ट देतोय, त्यांना गायडन्स करा. मला एक सांगा, आपण कॉस्ट, आता मी शेवटचाच प्रश्न विचारतो. महागडे, सर्वात महागडे प्रॉडक्ट आणि नॉर्मन बोरलॉगचे प्रॉडक्ट ह्याच्यामध्ये कॉस्टिंग मध्ये किती टक्के फरक पडतो? मागाशी तर तुम्ही सांगितलं 10 ते 12 हजारात माझं Complete झालं.
कम्प्लीट होऊन जातं. 40% मिनिमम शेतकऱ्यांचे पैसे नक्कीच वाचतील माझ्या अनुभवानुसार.
हा सर्वात मोठा फीडबॅक आहे मगर साहेबांचा की इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये 40% खर्च नॉर्मन बोरलॉगच्या ट्रीटमेंटमध्ये वाचतो.
Minimum 40%.
मगर साहेब, तुम्ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि आमच्यासाठी स्वतःसाठी खूप मोलाचा फीडबॅक दिला. तुम्ही असंच नॉर्मन बोरलॉग वरती प्रेम करत राहा. आम्ही तुम्हाला वेळोवेळी सपोर्ट करू. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.